तुम्हाला थोरात साहेब त्यावेळेला कॅबिनेट जलसंपदा मंत्री झालते आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. आणि विलासराव देशमुख त्यावेळेला मला वाटतं कॅलिफोर्नियात का मलेशियात असे कुठंतरी होते बाहेर देशात. आणि त्यावेळेला आपल्या का गारपीट झालती. साहेबांनी एक फोन लावला होता, म्हणे आपल्या का गारपीट झाली, काय करायचं, लोक एवढे एवढे पैसे मागत आहेत. त्यावेळेला विलासरावांनी सांगितलं होतं, लोक एवढे मागा त्यांना एवढे देऊन टाका, 500 त्याच्यापेक्षा लोकांपेक्षा वाढ दिल ते. आणि आज माझा शेतकरी रडतोय. तुम्ही चला विदर्भात, मी लागलं तुम्हाला माझ्या खर्चाने नेतो, आपण तिथली परिस्थिती पाहून येऊ. फार भयानक आहे आणि या देशात काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
<clears throat> शेतीसाठी जाण्यासाठी रस्ते व लाईटी या सगळ्या सुखसुविधा शेतकऱ्यांना ज्या अडचणी आल्या त्या अडचणीच्या त्यांना सामोरे जाऊन ते बाळासाहेब थोरातांनी काम केलेले आहे. आता गाई धंदा जो जो आहे शेतकऱ्यांचा, त्या गाई धंद्यासाठी शेतकऱ्यांना बँकेमध्ये कोणाकडून कर्ज घ्या म्हणजे का जिथं जिथं का कर्जाची अडचण आली त्या बाळासाहेब थोरातांनी त्या माध्यमातून त्यांनी सोडवलेले आहेत. आता शिक्षणाच्या बाबतीत तर सगळेच ह्या आंध्रप्रदेशमधून चांगले चांगले उच्च पदावर शिक्षित झालेले आहेत आणि चांगले पदं घेतलेले आहेत. त्याच्यामुळं शिक्षणाच्या बाबतीत बाळासाहेब थोरातांचा अग्रेसर आहे.
जसं की आता काही गाव आहे आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी पाणी नव्हतं, तर पाणी आणण्यासाठी बाळासाहेब थोरातांनी कोणते कार्य केले?
अनेक पाणी पुरवठ्याच्या योजना राबवलेल्या त्या ते पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये बाळासाहेब थोरातांचं अनेक म्हणजे चांगल्या पद्धतीनं योगदान आहे.
मी गुंजाळवाडी येथे, संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी येथील मुलाखत देतो आहे. शेतकऱ्यांबद्दल जर ह्या मोदी सरकारने कोणतीही कारवाई केली नाही, कोणती कारवाई म्हणजे असं शेतीमालाला भाव नाही, हां, आणि जर भाव वाढत असेल तर आयात करणे, निर्यात बंदी करणे हे मोदी सरकारने केलं, हां. आणि त्याच्यातून दुसरी गोष्ट अशी की माझ्या जीवनामध्ये मी काँग्रेस सरकारमध्ये ज्यावेळेस काँग्रेस सरकार असताना डाळिंब उत्पादक होतो, त्यावेळेस 1500 रुपये, 1700 रुपये ह्या भावाने माझं डाळिंब जात होतं. आणि ज्यावेळेस 2015मध्ये मोदी सरकार आलं त्यावेळेसही डाळिंब होतं, ते डाळिंब माझं 600 400 रुपये जायला लागलं. निर्यात बंदी झाली, ह्या काही झालं, हे सर्वसामान्याला माहीत नाही काय. आणि त्याच्यातून आम्ही सर्वसामान्य शेतकरी इकडं शेतीमालाचे भाव घसरले, कीटकनाशकं वाढले, परत खताचे आज मार्केट काय आहे? काँग्रेस सरकारच्या काळामध्ये 1200 रुपये जी गोण 10-26ची होती ती आता काय झाली, DAPची गोण काय झाली, हं? त्याच्यामध्ये परत ह्या सरकारने PM किसान, मोदी सरकार म्हणजे PM किसान, नमो शेतकरी हे देऊ नका, लाडकी बहीण देऊ नका. लाडकी बहीण दिल्यामुळं हे जे भिकारचोट आहेत, ज्यांना काम करण्याची प्रवृत्ती नाही, त्यांना याचा फायदा का शेतकरी वंचित झाला. शेतमजुराला 400 रुपये 350 रुपये मजुरी द्यायची पाळी आली. म्हणजे शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? आणि त्याच्यामध्ये या मोदी सरकारने एवढं केलं का शेतकऱ्याचं सगळं काही भांडवल जप्त केलं सगळं झाले. मग याच्या पलीकडं काय केलं पाहिजे? शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? अहो बाळासाहेब असे आले इकडं तिकडं वरती. आता आमच्या पिचड साहेबांना तर भेटण्याची अनुमती घ्यायला कमीत कमी 8-10 दिवस लागत असतील. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आमचे हे आले, लहामटे साहेब आले, अहो खुल्लम खुल्ला सर्वसामान्य लहान पोरगं जरी असेल तरी त्याच्याशी मुलाखत करण्याची त्यांची प्रवृत्ती. आणि पण एक आहे, आमचे किरण लहामटे साहेबसुद्धा त्या सरकारमध्ये जमा आहे. तेव्हा आता काय केलं पाहिजे हे आम्हाला सर्वसामान्य माणसांना सुद्धा समजाना. तरी देखील आम्ही किरण लहामटे साहेबांच्या पाठीमागं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी का मोदी सरकारने जर शेतकऱ्याची बाजू जर अशी सक्षम ठेवली असती तर शेतकरी आज त्यांच्या पाठीमागं आवर्जून उभा असता. पण एक आहे, शेतकरी आज जरी विरोधी पक्षात सामील असेल पण EVMमध्ये घोटाळे, बाकीच्या काही गोष्टी या सर्वसामान्याला समजत नाही आहे. फक्त.